विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यात सत्ता नेमकी कोणाची येणार याची चर्चा पाहायला मिळाली. सत्ता स्थापनेचा तिढा काही केल्या सुटत नसल्यानं दरम्यानच्या काळात राजकीय वर्तुळात बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडल्या. मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद यापैकी पहिलं पद वगळता उर्वरित दोन पदांवरनं बरीच मतमतांतरं दिसली. काल शिंदे फडणवीसांमध्ये झालेल्या बैठकीत अखेर तोडगा निघाला असं समजतंय आणि या तोडग्यातनं गृहमंत्रालय हे भाजपकडेच राहणार, भाजप ते सोडणार नाही. मात्र नगरविकास हे खातं देखील भाजपला हवं होतं, ते आता शिंदेकडे जाणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे हा अंतर्गत गृहकलह मिटला असंच म्हणावं लागेल. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काही केलं तरी गृहमंत्रीपद आपल्याला मिळणार नाही याची पूर्ण खात्री शिंदेंना होती, मात्र जो काही दबाव तंत्राचा अवलंब होता तो केवळ आणि केवळ नगरविकास खात्यासाठीच, आणि तेच आता हा तोडगा निघाल्यावर स्पष्ट होतंय.
किंवा अधिकची खाती वाढवून घेण्यासाठी असावा प्रज्ञा, कारण हे devendra fadnavis आणि eknath shinde यांच्या बैठकीच्या आधीही बहुधा हे निश्चित झालेलं आहे की जेव्हा गिरीश महाजन गेले तेव्हाच या संदर्भातली स्पष्टता आलेली होती आणि त्यानंतरची शिंदे गटाची भाषा पण आपण बघितली तर ती पूर्णपणे बदललेली दिसली.
हम्म
त्याच्या आधी गृहमंत्रीपद गृहमंत्रीपद अशा पद्धतीचा तो त्यांच्याकडनं भाव होता, परंतु नंतर मात्र eknath shinde यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्या आणि हे बहुमत आलेलं असल्यामुळं एक शब्द वापरला गेला आणि योग्य तो सन्मान, या योग्य तो सन्मानमध्ये कितीही गोष्टी येऊ शकतात, म्हणजे वाढीवची मंत्रिपदं असू शकतात, नगर रचना विभागात त्यांना स्थान देणं आणि उपमुख्यमंत्रीपदी ते त्यांचं असणं ते असू शकतं, किंवा अधिकची वाढीव मंत्रिपदं, कारण काहीतरी गोष्टी अशा घडलेल्या आहेत की ज्या गोष्टी घडल्यानंतर eknath shinde हे खरोखरच आजारी होते, परंतु ते मुंबईमध्ये न थांबता आपल्या गावी गेले आजारपणाच्या काळामध्ये, त्यातनं ती नाराजीची चर्चा होती आणि त्याला जोडलं गेलं ते गृहमंत्रीपद.
हम्म
आता ह्या गृहमंत्रीपदाची चर्चा सुरू असतानाच थेट सागर बंगल्यावरून गिरीश महाजन यांचं eknath shinde यांच्या भेटीला ठाण्यात जाणं आणि त्यानंतर मग काल जी झालेल्या बैठक आहे त्यानंतर गृहमंत्रीपदाचा विषय जवळपास मिटला मिटला आहे हे तर दिसतच होतं, परंतु आता बघायचं हे आहे की नगर रचना विभागाबरोबरच आणखी काही अतिरिक्तच्या गोष्टी ज्या योग्य सन्मान या शब्दामध्ये बसतात याबद्दलची काही गोष्टी त्यांना सांगण्यात आल्या आहेत की जसं आता आपण बघतो आहोत की बरेच आमदार आता यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
आता दहा वाजता दिसतात आपल्याला की दरेकर आहेत समोर आणि त्याच्या आधी मंदा म्हात्रे गेलेले आहेत, तर इथून तो मेसेज स्पष्ट झाला आणि स्पष्ट झाल्यानंतर मग विधिमंडळाचा गटनेता निवडीच्या आधी शिंदेंची नाराजी ही पूर्णपणे बाजूला झालेली असं दिसतं. आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे प्रज्ञा की ह्या सरकारच्या स्थापनेला सत्तेवरती पूर्ण मांड भाजपा टाकताना दिसते आहे, कारण eknath shinde गटातल्या कोणत्या मंत्र्याला सत्तेमध्ये सहभागी करून घ्यायचं याची सुद्धा स्पष्टता भाजपा आणू इच्छिते आहे.
हम्म हो,
त्यामुळे फक्त गृहमंत्री पदच नाही तर आणखी बऱ्याच गोष्टीची चर्चा झालेली असावी, कदाचित समन्वय वगैरे एखादं पद तयार करून eknath shinde यांच्याकडे ते दिलं जाईल का हेही बघावं लागेल.
अगदी. प्रामुख्यानं राहुल, पालकमंत्रीपदासाठी सुद्धा अनेक ठिकाणी आग्रह पाहायला मिळतोय आणि त्यासाठी बॅनरबाजी तसंच तुम्ही जसं म्हणालात की हा दबाव तंत्राचा एक भाग, या सगळ्याचा वापर झालेला आहे आणि प्रमुख मंडळ आणि त्या मंडळाखाली येणारे आपले जे कोणी लोक आहेत अशा सगळ्या गोष्टी सुद्धा, म्हणजे जे नाराज असतील किंवा ज्यांना अर्थातच ज्यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे अशा सगळ्यांची त्या ठिकाणी बोळवण करण्यासाठी म्हणा किंवा त्यांना खुश करण्यासाठीचे सुद्धा प्रयत्न हे केले जाणार आहेत आणि त्यामध्ये सुद्धा थोडेफार शिंदे यशस्वी झाले असतील असं म्हणता येईल का?
असं त्यांची नाराजी दूर झाली आहे म्हणजे त्यांना, कारण आकडेच असे आलेले आहेत प्रज्ञा की त्यांच्या नाराजीला एका विशिष्ट मर्यादेच्या पुले पलीकडे काही अर्थ नव्हता. पण हे खूप चुकीचे संदेश, मेसेजेस महाराष्ट्रामध्ये गेले असते की ज्यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार अस्तित्वात आलं, म्हणजे ते निवडणुकीला सामोरे गेलं, तेच ह्या सरकारच्या स्थापनेच्या वेळेला नाराज आहेत किंवा ते त्यांना अपेक्षित असलेल्या गोष्टी मिळत नाहीत.
हम्म हम्म
त्यामुळं कुठली ना कुठली तरी गोष्ट त्यांना दिलेली आहे. पण महामंडळ आणि इतर गोष्टीबद्दल मला असं वाटतं की इतक्यात ते होणार नाही, कारण मंत्रिपदाच्याच वाटपाबद्दलची संदिग्धता आहे. म्हणजे उद्या किती जणांचा शपथविधी होणार त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. eknath shinde गटाकडनं अजूनही हा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल की पहिल्याच टप्प्यामध्ये अधिकात अधिक मंत्र्यांचा आपल्या बाजूच्या समावेश व्हावा आणि त्यांचा शपथविधी व्हावा.
हम्म हम्म
कारण ज्या आकड्यांच्या सह भाजप सत्तेवरती येत आहे, एकदा का शपथविधीचा सोहळा पार पडला की त्यानंतरच्या बऱ्याचशा गोष्टी ह्या ज्या भावी मुख्यमंत्र्याकडे असतील, मोस्ट लाईकली devendra fadnavis दिसत आहेत, तर त्यानंतरच्या सगळ्या गोष्टी जर devendra fadnavis यांच्याकडे गेल्या तर मग मंत्रिमंडळातल्या उर्वरित जागांचं वाटप, महामंडळांचं वाटप, त्याच्यात कितीही काळ गुऱ्हाळ चालू शकतं, कारण तो शेवटी मुख्यमंत्र्याचा कॉल असणार आहे. आणि ज्या पद्धतीनं हायकमांड आत्तापासूनच महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळांच्या सहभागाबद्दल, मंत्र्यांच्या सहभागाबद्दल खूप साऱ्या गोष्टीची तपासणी करते आहे, त्यानंतर तर सत्तेच्या वाटपामध्ये क्लीन इमेज, स्वच्छ प्रतिमा वगैरे अशा गोष्टी ज्या आता माध्यमात येत आहेत त्याला प्राधान्य दिलं जाईल. आणि त्या एका विशिष्ट चौकटीमध्ये eknath shinde यांच्याकडच्या किती मंडळींना तशी संधी देता येईल हा मोठा प्रश्न असणार आहे.
हम्म
त्यामुळे पहिला प्रयत्न हाच होईल की उद्याच्या शपथविधीला अधिकात अधिक मंत्री आपल्या बाजूचे यावेत.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.